तुम्हाला माहिती आहे का, या मंदिरात टिळकांच्या स्वतंत्र लढ्यातील पहिल्या फळीचे स्वतंत्र सैनिक आश्रयास होते. चला गुहागर बघूया या आपल्या सिरीजच्या भाग तीनमध्ये आज आपण जाणार आहोत टाळकेश्वर देवस्थानाला भेट देण्यासाठी. स्वतंत्र काळातील सद्गुरू दांडेकर या नावाचे टिळकांच्या स्वतंत्र लढ्यातील पहिल्या फळीचे दापोलीमधील गृहस्थ या मंदिरामधील गुप्त खोलीत आश्रयास होते. या देवस्थानाचे मूळ नाव उद्दाळेश्वर जरी असले तरी इथे सामान्य लोक याला टाळकेश्वर या नावाने सुद्धा ओळखतात. टाळकेश्वरचा अर्थ असा की हा मंदिर अंजनवेलच्या टाळक्यावर स्थित असल्यामुळे याला लोक टाळकेश्वर असं देखील म्हणतात. या मंदिराचे जोते हे अगदी एक गुंठ्यामध्ये बांधलेले आहे. मंदिराचे हल्लीच जीर्णोद्धार झालेले असून या जीर्णोद्धारामुळे या मंदिराला खूप छान असे स्वरूप प्राप्त झालेले आहे. मंदिराच्या प्रवेशाला आपल्याला एक छान असे तुळशी वृंदावन दिसते. तिथून पुढे गेल्यावर मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला एक पुरातन गणपती कोरलेले सुद्धा दिसते. तिथून आत प्रवेश करताच तुम्हाला भव्य गाभारा दिसतो. त्या गाभाऱ्यातून आत सरळ गेलात की तुम्हाला मुख्य गाभाऱ्यात श्री उद्दाळेश्वर देवस्थानाचे दर्शन होते. मुख्य गाभाऱ्याच्या उजवीकडे पुरातन गणेश मूर्ती आहे. त्याचसोबत आपल्याला कीर्तिमुख सुद्धा बघायला भेटते आणि याच गाभाऱ्याच्या वरती आपल्याला एक पुरातन गणपती सुद्धा कोरलेले दिसते. तर मग पुढच्या वेळी अंजनवेलला आलात तर नक्कीच या मंदिराला भेट द्या आणि त्याकरता ह्या व्हिडिओला आता सेव्ह करून घ्या.